बहुचर्चित कल्याण लोकसभेच्या जागेचा तिढा सुटला. देवेंद्र फडणवीस यांनी खुद्द श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली. पण या जागेसाठी शिंदेंच्या शिवसेनेला इतर महत्त्वाच्या जागा सोडाव्या लागण्याची शक्यता राजकीय वर्तुळात बोलली जाते. यावरून Aaditya Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Shrikant Shinde यांच्यावर टीकेचा बाण सोडलाय. त्यावर प्रतिक्रिया देत श्रीकांत शिंदेंनी Aaditya Thackeray ची थेट कुवतच काढली आहे. ते काय म्हणाले एकदा पहाच.
महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एका सीटसाठी ज्यांनी ज्यांनी त्यांना दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घात. एका सीटच्या बार्गेनसाठी, कारण आपल्याला पण माहिती आहे भाजपा आधीपासून सगळेच आमदार, स्थानिक नगरसेवक, सगळे तिकडचे स्थानिक पदाधिकारी भाजपाचे खूप नाराज होते आणि एकंदर ह्या एका सीटसाठी भांडत असताना त्यांच्यासोबत ज्यांनी ज्यांनी गेले, जे गद्दार गेले तिथे त्यांच्या सीटचा वाटोळं काय करून ठेवलं आपण पाहिलं. पण पाहिलं असेल मुख्यमंत्री आज, अ, त्यांना ते कुठे मध्ये पाच तास वगैरे गायब होते. आता ते कुठचं प्रेशर होतं, काय प्रेशर होतं मला माहीत नाही, पण एका सीटसाठी लढत असताना बाकीचे पाच जणांचे बळी गेलेत.
अरे, ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवती पेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.